हाय गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि आज आम्ही जाणार आहोत आमच्या खंडोबा मंदिराच्या इथे पाया पडायला. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लास्टपर्यंत कंटिन्यू राहा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
वसईच्या पोऱ्या शोभेला बऱ्या, वसईचे बंदरा सुसाट वारा, चला लग्नाला, चला लग्नाला, लीनाचे वरडाला. चला लग्नाला, चला लग्नाला, लीनाचे वरडाला. गे तू ये तू लग्नाला जाते, तुझा गजरा नेला राती. गे तू ये तू लग्नाला जाते, तुझा गजरा नेला राती. चला लग्नाला, चला लग्नाला, लीनाचे वरडाला. 12 वर्षाचे गवळण तू शायलीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो, आंबट केलंय पोरी तोंड केला गो, आंबट केलंय. शायलीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो, आंबट केलंय पोरी तोंड केला गो, आंबट केलंय. पुढचे महिन्यान पगार होईल तवा आणीन गो, शायली झेला तवा आणीन गो, शायली झेला. पुढचे महिन्यान पगार होईल तवा आणि नको शायरी नसावा आणि नको शायरी. बाशीबाई मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? बाशीबाई मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? मला तरी न्याल काय, धोतर घेऊन द्याल काय? मला तरी न्याल काय, धोतर घेऊन द्याल काय? धोतर नेसून मला वाराला न्याल काय? धोतर नेसून मला वाराला न्याल काय? बाशीबाई मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? बाशीबाई मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? बाशीबाई मुंबईला जाल काय, हिला तरी न्याल काय?
नको गेलंय वारंडोलीला, हौशी मुकलंय वाढली मला, सारा दर्या पेसारला, लाटा मिळती आभाळाला. अंधार पडलाय काही दिसत ना, अंधार पडलाय काही दिसत ना. आई तारणार मला, आई तारणार मला. माझा तुझ्या भरोसा हाय, आई तुझ्या भरोसा हाय, माझा तुझ्या भरोसा हाय, आई तुझ्या भरोसा हाय.
माझा तुझ्या भरोसा हाय, आई तुझ्या भरोसा हाय.
गावानी दिसते जशी झाड, कोटी जसे पेरवानी दिसते लाल लाल. चाल जशी ना गावानी दिसते जशी झाड, कोटी जसे पेरवानी दिसते लाल लाल. हसते जशी परिवानी करते माझं हाल, आज उद्या नको निघून जाईल हा विसाल, निघून जाईल हा विसाल. जसं लागलं हिला सोलावं साल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलावं साल, ही पोर कशी मटकत.
गाईस, आता आम्ही आरती घेणार आहोत, कारण की आता वाजलेत रात्रीचे 12.
असल किरत माझी देखणी सुरत नाही हातात कुणाच्या नजरा. माझी पाठी हाय कोरी, माझं रूप लई भारी, नटे सावरी माळून हो गजरा. दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी, सुबक ठेंगणी, लख लख ते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी, चटक चांदणी, चमचमते अंबरी.
तर गाईज, आता वाजले 12:30 आणि आता आम्ही चाललोय घरी. हे बघा, किरण आहे.
टेपला खाली घालून ठेवली त्या.